नमस्कार मित्रांनो, मी doctor Nitin Jain, skin specialist आणि हेअर ट्रान्सप्लांट सर्जन, इथे पुण्याला Asia Institute of Hair Transplant मध्ये आपले मित्र आहेत बनसोडे सर. सर, तुम्ही जरा काही ट्रीटमेंटबद्दल किंवा काय तुमचं जर्नी होती आमच्या Asia Institute of Hair Transplant मध्ये, त्याबद्दल काही सांगू इच्छिता?
हां सर, मी गेल्या वर्षी डिसेंबर 25ला आणि 26ला माझी सर्जरी झाली इथे. सर्जरी करण्याआधी ज्या वेळेला मी गेल्या म्हणजे वर्ष दीड वर्षापासून ठरवलं होतं की मला ट्रान्सप्लांट करायचं आहे किंवा हेअरलाईन करेक्शन करून घ्यायचं आहे, तर त्यावेळेला मला मनामध्ये खूप भीती होती की खूप त्रास होईल किंवा सर्जरीच्या वेळेला म्हणजे काय बोलतात त्याला, इजा होईल आणि नंतर त्याचे वाईट काहीतरी परिणाम होतील, कारण डोक्याचा भाग असल्यामुळे खूपच एक भीतीदायक माणसाला म्हणजे मनस्थिती असते.
इजा होईल,
परंतु ज्यावेळेला मी सरांशी बोललो, अपॉइंटमेंट घेतली आणि त्यावेळेला त्यांनी जे काही ॲश्युरन्स दिलं की असं काही होत नसतं, खूप काळजी घेऊन केलं जातं सगळं, तर मला पण खात्री पटली. आणि मी भेटण्याआधीच मला सरांनी एका दुसऱ्या डॉक्टरांनी खूप स्ट्रॉंगली रिकमेंड केलं होतं की जर करायचं असेल तर नितीन सरांच्या अंडर करा, नाही तर करू नका. त्यामुळं माझं असं होतं की करायचं तर करायचं, यांच्यापाशी करायचं, नाही तर करायचंच नाही. आणि मग डिसिजन घेतला. ॲक्च्युअल सर्जरीमध्ये खूप म्हणजे खूप काळजी घेतली गेली, काहीच त्रास झाला नाही. आणि 2 दिवस जवळपास पर डे 9 तासाची सर्जरी मला वाटतं झाली होती.
मग फार कंटाळले असताल तुम्ही तेवढ्या ह्याच्यात?
आणि काही नाही, कंटाळण्याचा प्रश्नच नाही, कारण बॅकग्राऊंड म्युझिक लावलेलं होतं, छान गाणे होते, मध्ये मध्ये खायला अर्धा पाऊण तासाला मला चॉकलेट्स, पर्क्स वगैरे दिलेले, ज्यूस दिलेलं प्यायला, त्यामुळे काही हे नाही. आणि बाथरूमला जायचं असेल किंवा फ्रेश व्हायचं म्हणजे थोडंसं उठायचं जरी असलं तरी काळजी करण्यासाठी सोबत एक माणूस सतत असायचा. त्याच्यामुळे या लेवलपर्यंतची काळजी बघितल्यानंतर तर मी सरांना स्ट्रॉंगली रिकमेंड करेन की अगर कोणाला करून घ्यायचं असेलच तर तुम्ही नक्कीच नितीन सरांकडनं एकदा कन्सल्ट करा आणि पुढे न भीता या सर्जरीला तुम्ही सामोरं जाऊ शकता.
पण तुमचं काही केल्यावानी तर आपल्याला वाटतच नाही आहे. काय हे तर नॅचरल केसच आहेत आणि तुम्ही फक्त रिव्ह्यू द्यायचा म्हणून देताय असं वाटतंय आम्हाला तर.
नाही नाही, तो प्रश्न नाही. मी जसं आता माझी प्रतिक्रिया बघितल्यानंतर बऱ्याच जणांना असं वाटेल की हे पेड आहे किंवा काय बोलतात त्याला, हा बोलायचं म्हणून काहीतरी बोलतोय. पण मीही त्याच मानसिकतेत आधी होतो. मी अनेक यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले, अनेक रिव्ह्यू बघितले, फीडबॅक बघितले, मलाही तेच वाटायचं. त्याच्यामुळे तो काय नवीन प्रकार नाही. पण मी ज्या वेळेला स्वतः हे केलंय आणि मला आता रिझल्ट दिसतोय, म्हणजे हेअरलाईनची डिझाईन करत असताना पण मला आठवत नाही आता सरांचं नाव, नितीन सर काय कोणीतरी होते आणि स्वतः नाही, सर होते आणि अजून कोणीतरी होतं. तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की असा जर कर्व पूर्ण घेतला तर टोप बसवल्यासारखं होईल. त्याच्यामुळे नॅचरल हेअरलाईन जी असते आणि माझं जे वय आहे 30 वर्ष वय आहे, तर त्याला जे रिड्युसिंग इकडे थोडंसं सोडलंच पाहिजे, खूप पुढे घेतलं तरी ते वेगळं दिसेल. असं जे ब्लंटली त्यांनी तोंडावर सांगितलं की हे केलं तर तुम्हाला हे असे असे रिझल्ट मिळेल. आणि त्या पद्धतीनं मी पण म्हणजे ब्लाइंडली विश्वास ठेवलाच होता आणि त्याचा आज रिझल्ट आलेला आहे. त्याच्यामुळं खूप चांगलं वाटतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आधी मी लॅक ऑफ कॉन्फिडन्स होता आणि असं मला स्वतःला बघितल्यानंतर जे फोबिया यायचा की आता काय आपलं म्हणजे इतक्या कमी वयामध्ये एवढा असं विचित्र लुक झाला आहे, तर तो पूर्ण चेंज झाला आहे. मनस्थिती डे टू डे लाईफमध्ये पूर्ण चेंज होऊन गेली आहे, कॉन्फिडन्स गेन केला आहे आणि खूप चांगलं वाटतंय.
बाकी वेलनेस प्रोग्राम पण चालू केला, एक्सरसाइज वगैरे?
हो हो, सगळंच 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 ओव्हरऑल म्हणजे तो हेच चेंज होऊन गेला रिझल्ट.
ओके. आणि भरपूर वेळा असं पाहण्यात येतं की ऑपरेशन झालं की पेशंट आणि डॉक्टरचा कॉन्टॅक्टच तुटून जातो.
हां, कधीच नाही, कधीच नाही.
त्याच्यानंतर डॉक्टर कोण आहे, कुठं आहे, भेटणं पण मुश्किल होतं.
नाही.
आणि काही गोष्टींचं निरसन करायचं असेल, शंका असतील, कुशंका असतील किंवा काही प्रॉब्लेम आले किंवा काही वाटलं की मला याबद्दल विचारायचं आहे, तर डॉक्टर पण अप्रोचेबल नाही.
हं, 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 हं,
जसं पूर्वी म्हणायचे की गरज सर्व आणि वैद्य मर्व, त्याचा उलटं उलटं रिव्हर्स पण की डॉक्टरनं आपलं आपलं काम केलं, आता पेशंटचं काय झालं ते माहिती नाही.
हं. वैद्य मरो. हां, हां. Correct,
आजकाल असं पण चालतं. तर Doctor भरपूर तर माझ्याकडे दुसरे पेशंट येतात की त्यांना तर डॉक्टरचं नाव पण आठवत नाही की कोण आहे किंवा असं.
correct, correct. हं. Correct, correct.
तर त्याबद्दल तुमचं कसा मत आहे किंवा तुम्हाला कसा अनुभव झाला आहे Asia Institute of Hair ट्रान्सप्लांटमध्ये?
हं, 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 हं. खरं सांगायचं तर ॲक्च्युअल सर्जरी ज्या दिवशी होती, म्हणजे 2 दिवस झालेली सर्जरी, तर त्या दिवशीच मला लक्षात आलेलं. कारण ज्या वेळेला दुपारी जेवण्यासाठी सुट्टी व्हायची, सगळे यांचे म्हणजे असिस्टंट डॉक्टर जेवायला जायचे आणि स्वतः सर मला त्यांच्यासोबत बसून स्वतः जो डबा खायचे तो डबा मला चारायचे, समोर बसून मला चर्चा करायचे, मला कॉन्फिडन्स द्यायचे. आणि हे कुठंतरी म्हणजे रेअर आहे. म्हणजे विषय कसं असतं, म्हणजे मी पेशंट या नात्यानं आणि हे डॉक्टर या नात्यानं असल्यामुळं त्यांना काही गरज नव्हती की सोबत बसवून जेवू घालणं किंवा चार शब्द प्रेमाचे बोलणं, काहीतरी स्वतःबद्दल विचारणं पर्सनली. हा कॉन्फिडन्स, हा जो एक म्हणजे प्रकार आहे तो पेशंटला एका वेगळ्याच म्हणजे समाधानात घेऊन जातो. म्हणजे पैसे किती गेले, रिझल्ट काय आला हा भाग वेगळा, परंतु मॅन टू मॅन जे एक कॉन्व्हर्सेशन असतं, विश्वास असतो तो वेगळा. आणि ते सरांच्या बाबतीमध्ये मला खूप जाणवलं. मी खूप जणांना हे बोलून पण दाखवलं की म्हणजे माणूस म्हणून ग्रेट आहे सर. आणि प्रश्न सर्जरीचा झाला तर त्यानंतर कधीही मला काहीही वाटलं तरी मी फोन केल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या रिंगला सरांनी कॉल उचलला. हे मी काय वाढीव बोलत नाही आहे. आणि त्यांच्या असिस्टंट निकिता मॅम होत्या, त्यांनी उचलला. म्हणजे मला कॉन्टॅक्ट करायचा आणि मी कोणाला तरी केला तर त्यांनी मला कधीच हे केलं नाही. मी मेसेज केला समजा तरी मेसेजला विदिन 1 hour 2 hour मला रिप्लाय दिला आहे आणि खूप छान अनुभव होता त्या त्या बाबतीमध्ये. म्हणजे आपण ऑपरेट केल्यानंतर पेशंटचं काय चालू आहे काय नाही असं न म्हणता पेशंटनी जर कुठलीही शंका विचारली, काही असेल तर सरांनी आवश्यक त्या सर्व बाबतीत मला मार्गदर्शन केलं आणि त्याचाच परिणाम म्हणून आज असा रिझल्ट आला आहे.
बाजूचे पण चांगले झालेले आहेत.
हो, ते टेम्पल सर तुम्ही स्वतःच हे केलं होतं, मला चांगलं आठवत आहे.
इम्प्लांट केलं.
सरांनी स्वतः टेम्पल स्वतः म्हणजे इम्प्लांट असं प्रिसाइजली केलं होतं आणि डे वनपासून. आणि सर इथलं विशेष सांगतो, माझी शेडिंगच झाली नाही.
Very good,
हा जो एरिया आहे ना, हा शेडच झाला नाही सर. इथे शेडिंग झाली, जो शेडिंग फेज होतो ना त्याच्यामध्ये खूप शेडिंग झाली, पण इथला आणि इथलं शेडिंग खरंच झालेलं नाही, जसं आहे तसंच
very good. आणखी मला वाटतं की आणखी 20-30% रिझल्ट बाकी आहे. जसं आपण म्हणलं होतं की दिवाळीच्या सुमारास, आता जुलै चालू आहे आणि ऑक्टोबर नोव्हेंबरला पूर्ण रिझल्ट येईल, तर मोस्टली तोपर्यंत रिझल्ट येईल.
बाकी आहे. हो, जुलै चालू आहे. हां, बघूयात आपण आता. हां, चालेल चालेल.
म्हणजे ज्याला कोणाला हेअर ट्रान्सप्लांट करायचं असलं तर त्यांनी चांगल्या डर्मॅटॉलॉजिस्ट किंवा प्लास्टिक सर्जनच्या क्लिनिकमध्ये करायला पाहिजे आणि नीट केलं तर चांगल्यापैकी result येईल.
हं, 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 हं. हरकत नाही. Correct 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 correct.
भ्यायचं.
मी म्हणजे याच्याबद्दल पर्सनली पण म्हणजे हे सांगतो की मी आधी म्हणल्याप्रमाणे वर्ष ते 1.5 वर्ष मी याच्यामध्ये स्वतः R&D करत होतो. बऱ्याच जणांचे मी म्हणजे डॉक्टरांचे रिव्ह्यू वाचले, त्यांच्या पेशंटच्या टेस्टिमोनी ऐकल्या, बरंच काही काही केलं. त्याच्यामध्ये मी एक ठरवलं होतं, जर करायचं असेल तर बेस्ट ठिकाणी ट्रीटमेंट करायची. पैसे कमी लागू द्या, जास्त लागू द्या, प्रश्न एकदाच आहे, सर्जरी एकदाच होते, आयुष्यभराचा विषय आहे आणि खूप नाजूक पण विषय आहे. त्याच्यासाठी एक्सपिरियन्स डॉक्टर पाहिजे, त्यांना पूर्ण त्याची जाणीव पाहिजे, काही कॉम्प्लिकेशन्स नाही आले पाहिजे, त्याची काळजी घेऊन करणारी टीम असली पाहिजे. तर सरांचा मला वाटते, मी लास्ट टाईम बघितलं 23 वर्ष काहीतरी एक्सपिरियन्स टोटल ओव्हरऑल होता आणि त्या एक्सपिरियन्सचं कुठंतरी हे फळ आज मला मिळाले. तर मी ज्यांना कोणा करायचं असेल, ते गावाकडचे असो, शहरातले असो, कोणीही असो, ज्याला करायचं आहे त्यांनी करायचं असेल तर सरांना एक वेळ भेट द्या, बोला आणि नंतर तुम्ही तुमचा डिसिजन घ्या. आणि एक असं याच्यामध्ये खर्च कमीत कमी येईल असे पण क्लिनिक आहेत. कुठेतरी 6 महिन्याचा, वर्ष 2 वर्षाचा एखादा कोर्स करून नंतर करायचं म्हणून एक बिझनेस मॉडेल टाईप ते करतात आणि त्याच्यानंतर ते रिझल्ट तर येत नाहीत किंवा मग कॉम्प्लिकेशन येतात. त्याच्यामुळे त्या फंद्यात न पडता एकदा तुम्ही इथं भेट द्या आणि नंतर तुमचा डिसिजन घ्या.
Thank you, thank you very much. तुमचा जे मत आहे, तुम्ही जे स्पष्ट वक्त्यांनी आपल्या महाराष्ट्रीयन जनतेला किंवा आपल्या भारतातल्या जनतेला सांगितलं ते फार उपयोगी होईल. कुठे ना कुठे आम्ही असं म्हणत नाही की आमच्याकडेच करावं, पण ऑथेंटिक जागी करा, डर्मॅटॉलॉजिस्ट किंवा प्लास्टिक सर्जनकडे करा, ज्यांनी एक्सपिरियन्स आहे, ज्यांनी केलेलं आहे.
पण ऑथेंटिक जागी करा. हां, करेक्ट, सर्टिफाईड.
आणि आमचं असं मत आहे की हेअर ट्रान्सप्लांटला यश हो, त्यांनी कुठेही केलं यश आलं तर त्यांचे मित्र कोणीतरी सगळ्याकडे येतात आणि सगळ्या ह्या फील्डलाच
करेक्ट. यश येवो, उभारी येईल किंवा जी काही भीती आहे ती दूर होईल.
उभारी येईल. आणि
आणि जगभरामध्ये हे चालू आहे बऱ्याच, म्हणजे आता उच्चभ्रू लोकांमध्ये हे प्रमाण याच्याही नेक्स्ट लेवल सर्जरी करून घेतात, कॉन्फिडन्स त्यांना पाहिजे असतो वगैरे वगैरे. पण ग्रामीण भागामध्ये शक्यतो किंवा नॉर्मली याच्याबद्दल जी भीती आहे ती खूपच जास्त आहे. अनेक म्हणजे विचित्र विचित्र त्यांना ते कोणीतरी काहीतरी अनुभव सांगितलेले असतात. त्यावेळेला तसं न करता मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही अशा पद्धतीनं मला स्वतःला अनुभव आल्यामुळे हे मी परत परत सांगतोय. आणि तुम्ही म्हणजे खरंच एकदा चांगले जे रिनोन जे कोणी डॉक्टर तुम्हाला वाटतील त्यांना भेट द्या. माझा यांच्याशी चांगला परिचय असल्यामुळं आणि स्वतः समोरच मी स्वतःला रिझल्ट बघितल्यामुळं मी यांना स्ट्रॉंग रिकमेंड करेल की तुम्ही नितीन सरांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि नंतर तुमचं जो काय असेल तो डिसिजन घ्या.
thank you, thank you very much. असंच आपण भेटत राहू. Thank you.
चालेल sir, thank you sir.